नमस्कार, मी प्राची
नमस्कार, मी शुभदा कापसे.
आणि त्याचं काय महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मी आपले स्वागत करते. विधानसभेच्या आखाड्यात आपण महाराष्ट्राचा निकाल आणि मराठवाड्याचा एकंदरीत निकाल जाणून घेत आहोत. सध्याला छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून बातमी येत आहे आणि छत्रपती संभाजीनगर पश्चिममध्ये संजय शिरसाट आघाडीवर असून आठ हजार दोनशे तेवीस मतांची त्यांनी आघाडी घेतली आहे. शुभदा,
अनेक भरपूर असे निकाल आपल्या समोर येत आहेत. आपण जर बघितलं तर महाराष्ट्राची जर आपण बघितलं ओव्हरऑल परिस्थिती काय आहे सध्या, तर विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी महायुती सरकारकडे सध्या बघितलं दोनशे एकवीस जागा आहेत, सोबतच महाविकास आघाडीकडे सत्तावन्न जागा आहेत आणि इतर अशा दहा जागा आपल्याला दिसत आहेत. जर आपण बघितलं तर एकशे एकतीस जागा आपल्याला भाजपकडे दिसत आहेत, शिंदे गटाकडे आपल्याला पंचावन्न जागा दिसत आहेत, सोबत जर आपण बघितलं अजित पवार गटाकडे आपल्याला पस्तीस जागा दिसत आहेत आणि काँग्रेसकडे बावीस जागा आपल्याला सध्या दिसत आहेत. ठाकरे शिवसेना गटाकडे आपल्याला सतरा जागा दिसत आहेत, sharad pawar गटाकडे अठरा जागा आहेत, मनसेकडे शून्य जागा आहेत आणि वंचित आघाडीकडे सुद्धा शून्य जागा आहेत आणि इतरकडे दहा जागा आहेत. अशा अनेक ठिकाणची टस्सल आपण बघितली, अनेक ठिकाणची आपण बघत बघत आहात निकाल. अखंड महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर डबल सेंचुरी आपल्याला बघायला मिळते आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाजपला किंवा आपण बघू महायुती सरकारला आपल्याला डबल सेंचुरी बघायला मिळते आहे. अनेक ठिकाणचे निकाल आपण बघत आहोत. सोबतच महाराष्ट्राची असू दे, जशी आपण महाराष्ट्राची परिस्थिती बघितली जिथे आपल्याला महायुती सरकार आघाडीवर दिसत आहेत. काय सांगशील मराठवाड्याची परिस्थिती कशी आहे सध्या?
मराठवाड्याचे निकाल अत्यंत आश्चर्यकारक लागताना दिसत आहेत. महायुतीला मराठवाड्यात यावेळेला चांगली आघाडी आपल्याला मिळताना दिसत आहे. मात्र छत्रपती संभाजीनगर ची गोष्ट जर बघायची झाली तर छत्रपती संभाजीनगर पूर्वमध्ये अतुल सावे यांना पिछाडीवर मिळाली आहे आणि ही पिछाडी थोडी नसून तर तब्बल चोवीस हजार मतांची पिछाडी आहे.
चोवीस.
चोवीस हजार मतांनी इम्तियाज जलील, एम I एमचे इम्तियाज जलील हे पुढे आहेत. त्यामुळे अत्यंत आश्चर्यकारक निकाल हा इम्तियाज जलील यांच्या बाबतीत लागताना दिसतो आहे. नक्कीच हा भाजपसाठी खूप मोठा धक्का मानला जात आहे, कारण की दोन टर्म इथून अतुल सावे हे आमदार आहेत आणि मंत्री सुद्धा आहेत ते विद्यमान भाजपचे, त्यामुळे नक्कीच. आणि लातूर शहर, मराठवाड्यातील लातूर शहर मतदारसंघात अमित देशमुख यांना पिछाडी मिळताना दिसते आहे, तर अर्चना चाकूरकर ह्या तिथून आघाडीवरती आहेत. एम I एमचे इम्तियाज जलील पूर्वमधून आघाडीवरती आहे. काय सांगशील शुभदा पूर्वबद्दल?
पूर्व मतदारसंघामध्ये आतापर्यंतचा रेकॉर्ड होता की अतुल सावे यांना आपल्याला बघायला मिळत होतं की आघाडी मिळत आहे किंवा आतापर्यंत रिझल्टमध्ये अतुल सावे हे आपल्याला आघाडीवर दिसत होते, परंतु चोवीस हजार मतांनी इम्तियाज जलील हे आता आघाडीवर दिसत आहेत. खूप मोठा हा फरक आहे आणि या फरकाला आपल्याला मला असं वाटतं की मतदार पेठे आपण जेव्हा बघतो की अनेक मतदार आपल्याला अजून फेऱ्या बाकी आहेत, त्यामध्ये काय निकाल लागेल हाही खूप मोठा प्रश्न आहे. सध्या तरी एवढा मोठा निकाल आपल्या समोर दिसतोय. आपण जर बघितलं तर अनेक ठिकाणचे निकाल आपल्या समोर येत आहेत, संपूर्ण महाराष्ट्राचे निकाल आपल्या समोर येत आहेत. आपण जर बघितलं तर भाजपचे विलेपार्लेमधले जे आहेत अळवणी, हे अळवणी आपल्याला सध्या आघाडीवर दिसत आहेत. राम कदम आपल्याला जे दिसत आहेत पश्चिम घाटकोपर पश्चिम मधले जे उमेदवार आहेत ते आपल्याला आघाडीवर दिसत आहेत.
घाटकोपर पश्चिम मधले जे पूर्वमधले जे उमेदवार आहेत पराग शहा हे सुद्धा आपल्याला आघाडीवर दिसत आहेत. नवाब मलिक जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत ते अनेक दिवसांपासून चर्चेत होते, विविध विषयांवर चर्चेत होते, पिछाडीवर आहेत. आपण जर बघितलं असे अनेक नेते आहेत काँग्रेसचे जे असू दे की महाराष्ट्र जे महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी ते पिछाडीवर आहेत. काही जे नेते आहेत ते आघाडीवर आहेत, काही जे नेते आहेत पिछाडीवर आहेत. कोल्हापूरमध्ये सुद्धा भाजपच्या जागा चांगल्या मिळतात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघितलं तर स्पेशली महाराष्ट्रामधून बघितलं तर आपल्याला भाजपला खूप मोठ्या प्रमाणात जागा मिळताना दिसतात. आणि महाविकास आघाडीला सध्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्रेचाळीस जागा आहेत. महाविकास आपण जर बघितलं महायुती सरकारकडे त्रेचाळीस जागा आहेत, महाविकास आघाडीकडे कमी जागा आहेत. सोबतच आपण बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामधली सध्याची डबल सेंचुरी असलेली महायुती सरकारकडे सध्या दोनशे एकवीस जागा आहेत, महाविकास आघाडीकडे सत्तावन्न जागा आहेत आणि इतरकडे दहा जागा आहेत. आपण जर डिस्टिंक्शन केलं प्रत्येक पार्टीनुसार बघितलं तर भाजपकडे एकशे एकतीस जागा आहेत, म्हणजे सिंगल सेंचुरी तरी भाजपने एकट्याने आपल्याला समोर दिसते की सिंगल सेंचुरी भाजप एकट्याकडून गेलेली आहे.
हो
जालन्याचे आपण जर बघितलं तर आपल्या जालन्याचे उमेदवार सुद्धा अर्जुन खोतकर हे मागच्या वेळेस जे नव्हते आमदार ते यावेळेस आपल्याला आता आमदार होताना दिसतात आणि बऱ्यापैकी त्यांचा पादरात निकाल पडतोय अशा पद्धतीचं वातावरण आहे.
हो
काय सांगशील या संपूर्ण महाराष्ट्राच्या रिझल्ट बद्दल?
नक्कीच शुभदा, जालन्याबद्दल बोलायचं झालं तर अर्जुन खोतकर हे आघाडीवर आहेत. आतापर्यंत अर्जुन खोतकर विरुद्ध कैलास गोरंट्याल काँग्रेसची अशीच लढत, पारंपरिक लढत म्हणता येईल ती जालन्यामध्ये आपल्याला होताना दिसते आहेत. एक एक टर्म कैलास गोरंट्याल तर एक टर्म अर्जुन खोतकर अशा पद्धतीची तिथे नेहमीच आमदारकीची देवाणघेवाण होत आलेली आहे. पण ती कधी मैत्रीपूर्ण अशी लढत झाली नाही. एक वेगळं टशन, एक वेगळीच हितशत्रुपणा आपल्याला त्या लढतीत नेहमीच अगदी दरवर्षी दिसून आला. परंतु यावेळेस अर्जुन खोतकर हे शिंदे गटात आहे आणि त्यांना इथून निर्णायक आघाडी मिळते आहे. आणि एकूण मराठवाड्याचा निकाल बघायचा झाला आकडेवारीमधून तर शुभदा छत्रपती संभाजीनगर मध्यमध्ये चौथी फेरी पार पडली आहे आणि चौथ्या फेरी अखेर शिवसेना शिंदे गटाचे प्रदीप जयस्वाल हे वीस हजार चारशे एकोणावीस मतं त्यांना पडली आहेत. शिंदे गटा ठाकरे गटाचे बाळासाहेब थोरात हे आठ हजार पन्नास मतं त्यांच्या पारड्यात आहेत, तर एम I एमचे नासिर सिद्दीकी हे आठ हजार तीनशे एकसष्ट मतांनी तिसऱ्या क्रमांकावर क्रमांकावर आहेत. एकूणच शिवसेना शिंदे गटाचे प्रदीप जयस्वाल यांना बारा हजार अठ्ठावन्न मतांची मोठी आघाडी मिळाली आहे. मुस्लिम हिंदू बहुल मतदारसंघ असूनही आणि तीन उमेदवार हिंदूंच्या समोर असूनही प्रदीप जयस्वाल यांना बारा हजारांच्या आघाडी मिळणं ही एक खूप मोठी गोष्ट आहे. नक्कीच पाच वर्षाच्या विकास कामांची त्यांना ही पोचपावती मिळते की काय असं सध्या इथे एकूण वातावरण आहे. त्यानंतर पूर्व मतदारसंघात इम्तियाज जलील यांनी आघाडी अजूनही कायम आहे.
कायम टिकवली आहे.
आणि वैजापूर मतदारसंघात रमेश बोरनारे विरुद्ध दिनेश परदेशी असा सामना रंगला, तर अकराव्या फेरी अखेर तिथे अगदी अकराव्या फेरीपर्यंत मजल पोहोचलेली आहे आणि अठरा हजार पाचशे मतांनी बोरनारेंनी मत आघाडी घेतलेली आहे. तर गंगापूर मतदारसंघात आठ फेऱ्या झाल्या आहे आणि या आठ फेरी अखेर सतीश चव्हाण हे तीन हजार पाचशे एकोणचाळीस मतांनी आघाडीवर आहे. प्रशांत बंब हे पुन्हा एकदा पिछाडीवर अगदी थोड्या थोडक्या मतांनी दिले आहे. इथे मात्र खूप चुरशीचा सामना सुरू आहे. कधी प्रशांत बंब आघाडीवर आहे तर कधी सतीश चव्हाण आघाडीवर आहे. त्यानंतर गंगा आपण जाऊयात पैठण मतदारसंघात. सुरुवातीला विलासबापू भुमरे यांना चांगली आघाडी मिळाली होती, मात्र मध्यंतरी आता सुरू दत्ता गोर्डे शिवसेना उबाठा गटाचे हे अगदी नवखे उमेदवार आहेत. तिथून विलासबापू भुमरे हे संदीपान भुमरे यांचे पुत्र आहेत, त्यामुळे त्यांचं एक वेगळं नाव महाराष्ट्रात आहेत. पण दत्ता गोर्डे हे नवखे उमेदवार आहेत, तरी सुद्धा विलासबापू भुमरे यांच्या आघाडी तोडून ते सध्या पुढे आपल्याला दिसत आहेत. आणि सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार हे सुरुवातीपासूनच पिछाडीवरती होते आणि आताही ते पिछाडीवर आहे. आणि सिल्लोड मतदारसंघात अगदी धक्कादायक निकाल आपल्याला लागताना दिसून आहे. अगदी आश्चर्याचा धक्का अब्दुल सत्तारांसाठी आहे, कारण की अब्दुल सत्तार हे गेले कित्येक वर्ष सिल्लोडचं आमदार आहेत आणि एक हाती वर्चस्व त्यांचं सिल्लोड मतदारसंघात आहे. शुभदा, तर एकूण मराठवाड्यात खूप परिस्थिती आपल्याला बदलताना दिसत आहेत. महाविकास आघाडीच्या बाजूने लोकसभेत असणारं पारडं पुन्हा एकदा महायुतीच्या बाजूने झुकतंय आणि आधी दोन हजार एकोणावीस मध्ये तसं बघायला गेलं तर ते महायुतीच्याच पारड्यात होतं. तर लोकसभेचे निकाल लागल्यानंतर महायुतीसमोर एक ती कसरत होती, एक ते चॅलेंज होतं की मराठवाड्याचे निकाल हे जसेच्या तसे आपले सीट टिकवून ठेवणं आणि ते टिकवताना महा महायुती सध्या तरी दिसतंय. तर काय म्हणते एकंदरीतच यावर?
बरोबर आहे. अनेक आपण बघितलं तर विविध निकाल आपल्या समोर येत आहेत. जसं तू आता म्हणालीस की भरपूर ठिकाणी आपल्याला निकाल हा फ्लक्च्युएट दिसतोय. अनेक ठिकाणी काही वेळापूर्वी असलेला निकाल हा आत्ताचा निकाल नाही. अनेक ठिकाणी आपण बघतोय, अनेक ठिकाणी आपल्याला मतांमध्ये खूप मोठा बदल झालेला दिसतोय. जसं की अतुल सावेंचा बदल होता, जो आपल्याला आधी दिसत होता की अतुल सावे आपल्याला आघाडीवर दिसत होते, परंतु चोवीस हजारांची लीड घेऊन हे इम्तियाज जलील आता लीडवर आहेत. असे अनेक विविध उमेदवार जे आपण बघितले, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप फ्लक्च्युएशन असं होतं आहे, मतांमध्ये खूप विविध बदल होत आहेत. त्यामध्ये आपण जर बघितलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर आपण सध्याची डबल सेंचुरी असलेल्या महायुती सरकारबद्दल जर आपण विचार केला तर दोनशे बावीस सध्या त्यांच्याकडे आपण बघितलं तर त्यांना सध्या दोनशे बावीस जागा, सोबतच महाविकास आघाडीला आपण बघितलं तर छप्पन्न जागा आहेत, इतरमध्ये आपल्याला दहा जागा दिसतात. आपण विविध ठिकाणचा निकाल बघितला तर आपल्याला भास्कर जाधव जे उमेदवार आहेत गृह गुहागरमधून ते आता सध्या आघाडीवर आहेत. आपण बघितलं तर आपल्या अनेक ठिकाणचे निकाल जर आपण बघत आलो तर आपल्याला विविध उमेदवार जे आधीचे नावं होते पिछाडीवर असलेले ते आता आघाडीवर आपल्याला दिसतात. आपण बघितलं की सिंदखेड राजामधून आपण जर बघितलं तर राजेंद्र शिंगे आपल्याला सहा हजार मतांनी आघाडीवर दिसतात. क्षितिज ठाकूर जे आहेत आपल्याला दिसतात ते सुद्धा आता पिछाडीवर सध्या पिछाडीवर आहेत, जे आधी आघाडीवर होते. राजू पाटील जे आहेत पिछाडीवर आहेत, मनसेचे जे उमेदवार आहेत ग्रामीण कल्याण कल्याण ग्रामीणमधून अनेक ठिकाणचे आपण जर बघितलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर कुठे ना कुठेतरी एक हाती सत्ता गेल्यासारखं मत हे आपल्याला बघ बघायला मिळतं की महायुती सरकारकडे चाललंय. कुठे ना कुठे कल हा महायुती सरकारकडे वळताना आपल्याला दिसतोय.
नक्कीच
अनेक ठिकाणचं आपण बघितलं तर अजित पवार सुद्धा आपल्याला अनेक ठिकाणी आघाडीवर दिसतात. मधल्या काळामध्ये अजित पवार आणि sharad pawar यांची टस्सल विविध कारणांवरून होत होती, परंतु आता या निकालामध्ये जनता ठरवेल की अजित पवार कुठून कितपत मताने आपल्याला समोर येणार आहेत. आपण जर बघितलं तर कोथरूडमधून चंद्रकांत दादा पाटील जे आहेत आपल्याला ते आता आघाडीवर दिसतात. राधाकृष्ण विखे पाटील आपल्याला शिर्डीमधून आघाडीवर दिसतात. राम शिंदे आपल्याला कर्जत जामखेडमधून आघाडीवर दिसतात. विविध ठिकाणचे निकाल आपण बघतोय, जसं की सुभाष देशमुख हे आपल्याला आपण जर बघितलं सोलापूर दक्षिणमधले आहेत ते, ते सुद्धा आपल्याला भाजपचे उमेदवार आहेत, ते आघाडीवर आहेत. आपण जर बघितलं तर शहाजी बापू पाटील हे आपल्याला शिवसेनेचे उमेदवार आहेत, ते सुद्धा आघाडीवर आहेत. शंभूराजे देसाई शंभूराजे देसाई जे आहेत ते सुद्धा आपल्याला आता शिवसेनेच्या आघाडीवर दिसत आहेत. आपण जर बघितलं तर शिवेंद्र सिंग भोसले हे सुद्धा आपल्याला आता आघाडीवर दिसत आहेत. अनेक विविध आपण जर बघितलं तर निकाल आपल्या समोर येत आहेत. बारामती बारामतीमधून अजितदादा पवार हे आपल्याला आघाडीवर दिसतात. मागच्या लोकसभा निकालामध्ये खूप जास्त फ्लक्च्युएशन आपल्याला दिसलं होतं या दोन मतांमध्ये. अजित पवार वर्सेस असं झालं होतं की अजित पवार गट वर्सेस sharad pawar गट असं झालं होतं. आणि अनेक ठिकाणी हे नेते असू दे किंवा हे निकाल असू दे हे खूप विविध प्रकारे आता बदलत आहेत. जसं जसं मतपे मतपेट्या उघडतायत तसं तसं निकालामध्ये आपल्याला बदल दिसतोय. काय सांगशील या महाराष्ट्राच्या ओव्हरऑल परिस्थितीबद्दल, तुझा अंदाज काय?
नक्कीच लोकसभेला जी परिस्थिती होती ती खूप वेगळी आहे. अजित पवार आणि शरद पवारांबद्दल बोलायचं झालं तर शरद पवारांचा स्ट्राईक रेट हा लोकसभेत खूप छान होता. अगदी काँग्रेस म्हणावं, त्यानंतर शरद पवार गट आणि उबाठा गट, काँग्रेसला तर अर्थात जास्त जागा होत्या, परंतु उबाठा गट आणि शरद पवारांची तुलना करायची झाली तर महाविकास आघाडीत त्यांचा स्ट्राईक रेट चांगला होता, इकडे शिंदेंचा स्ट्राईक रेट चांगला होता. मात्र अजित पवारांचं कुठेतरी खच्चीकरण हे लोकसभेत आपल्याला बघायला मिळालं. त्यानंतरची आताची परिस्थिती बघितली तर महायुतीमुळे एक प्रकारे अजित पवारांना पाठबळ मिळाले अशी स्थिती सध्या महाराष्ट्राच्या निकालावरून बघायला मिळत आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या आपल्याला आघाडीवर बघायला मिळत आहेत. को कोपरी पाच पाखाडी या मतदारसंघातून शुभदा, आणि त्यांच्यासमोर महाविकास आघाडींनी एक वेगळंच आव्हान समोर ठेवलं होतं. आपले दिघे यांचे पुत्र नातू केदार दिघे हे सध्या त्यां आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात त्या मतदारसंघातून लढत आहेत. त्यामुळे एक वेगळं आव्हान एकनाथ शिंदे यांच्या समोर होतं, परंतु ते आव्हान मोडीत काढत सध्याला एकनाथ शिंदे हे तिथून आघाडीवरती आहे.
त्यामुळे निश्चितच एकनाथ शिंदे यांनी आपली आघाडी कायम ठेवली आहे. आणि पैठण मतदारसंघाचा निकाल येतो आहे. मराठवाड्यातील पैठण मतदारसंघात नववी फेरी पार पडली आहे आणि या नवव्या फेरी अखेर पुन्हा एकदा शिंदे गटाचे विलास भुमरे हे लीडवरती आले आहे. सोळा हजार आठशे एकोणपन्नास एवढ्या मोठ्या मतांची आघाडी विलास बापू भुमरे यांनी घेतली आहे. आणि गंगापूरमध्ये सुद्धा शेजारचाच मतदारसंघ आहे. गंगापूर मतदारसंघात एकशे अकरा क्रमांकाचा विधानसभा मतदारसंघ आहे आणि सतीश चव्हाण sharad pawar गटाचे यांना आता चारशे त्र्याऐंशी मतांची आघाडी मिळाली आहे. नक्कीच चारशे त्र्याऐंशी ही खूप मोठी आघाडी नाहीये शुभदा, पण प्रशांत बंब हे सध्या तिथून भाजपचे विद्यमान आमदार आहेत, ते पिछाडीवरती आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे.
मोठी आहे.
त्यामुळे नक्कीच वेगळ्या पद्धतीचे निकाल आपल्याला लागताना दिसत आहे. संतोष बा बांगर हे भाजपच्या आघाडीवरती आहे शिवसेनेचे कळमनुरीमधून.
कळमनुरीचे उमेदवार आहेत,
धनंजय मुंडे यांची आघाडी मात्र प परळीतून कायम आहे.
टिकून आहे.
त्यांच्यावरती मराठा उमेदवाराचा ज्या पद्धतीने लोकसभेत पंकजा मुंडे यांच्यावरती मराठा फॅक्टरचा परिणाम झाला, त्या पद्धतीचा परिणाम हालाकी शरद पवारांनी ते चॅलेंज दिलं होतं धनंजय मुंडेंना, त्या पद्धतीचे तिथे आव्हान उभं केलं, परंतु धनंजय मुंडेवरती याचा परिणाम झाला नाही. तर एकूण पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यात तुलना करायची झाली तर काय सांगशील?
आपण जर बघितलं तर पंकजा मुंडे असू दे, धनंजय मुंडे असू दे, मागच्या काळामध्ये त्यांचे भरो भरपूर असे एकत्रित असलेले व्हिडिओ आले, एकत्रित असलेले फोटोज आले होते. अनेक ठिकाणी त्यांनी एक कौटुंबिक एकत्रीकरण आल्यासारखं असं त्यांनी पक्षांमधले एकत्रीकरण आल्यासारखं एक वागणूक स्वतःला एकमेकांमध्ये दिली होती. याचा कुठे ना कुठेतरी परिणाम ह्या मतदारसंघामध्ये होऊ शकतो. आज आपण बघितलं तर खूप वेळपासून असेल, आपण जसं जसं मतपेट्या उघडत चालल्यात तरी सुद्धा त्यांची लीड ही कायम आहे. धनंजय मुंडे त्यांची लीड ही कायम ठेवलेली आहे. आपण बघितलं तशाच प्रकारे आता विविध आपल्याला बघायला मिळतील येत्या काळामध्ये सुद्धा मतपेट्या जशा जशा उघडतील तसे तसे अनेक ठिकाणचे निकाल आपल्याला या बरोबर रीतीने बघायला मिळणार आहेत. आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामधली सध्याची परिस्थिती आपण बघितली, महाराष्ट्र विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी महायुती सरकारकडे दोनशे बावीस जागा आहेत, महाविकास आघाडीकडे छप्पन्न जागा आहेत आणि इतर जर आपण बघितलं तर दहा जागा आहेत. भाजपकडे एकशे एकतीस जागा आहेत, असे शिंदे सेनाकडे गट गटाकडे छप्पन्न जागा आहेत, अजित पवार गटाकडे पस्तीस जागा आहेत. काँग्रेसकडे जर आपण सध्या बघितलं तर बावीस जागा आपल्याला दिसत आहेत, ठाकरे सेना गटाकडे सोळा जागा दिसत आहेत, sharad pawar गटाकडे अठरा जागा दिसतात. आपण ओव्हरऑल बघितली ही संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती. आपण विविध ठिकाणचे निकाल बघत आहोत. जसं आपण आता याच्यानंतर आपण बघितलं पुण्यामध्ये आपण जर बघितलं तर भाजपकडे नऊ जागा आहेत, शिंदे गटाकडे आठ जागा आहेत, अजित पवारकडे एक, काँग्रेसकडे एक, सोबत इतर इतर भरपूर जागा आपल्याला आता बघायच्या आहेत, भरपूर ठिकाणचे निकाल आपल्याला बघायचे आहेत. नागपूरमधून आपण बघितलं तर देवेंद्र फडणवीस हे आपल्या आघाडीवर आधीपासून होते आणि ते आता आताही आघाडीवर आहेत. एकनाथ शिंदे हे सुद्धा आता आघाडीवर आहेत. एकनाथ शिंदे आधीपासून आघाडीवर होते. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आपली जागा ही राखीव करून ठेवलेली आहे. तुला काय वाटतं प्राची, कुठे ना कुठेतरी स्कीम्स असू दे, कुठे ना कुठे संपूर्ण या सगळ्या गोष्टींचा महाराष्ट्रामध्ये काय वाटतं तुला, काय परिणाम होऊ शकतो?
नक्कीच एकनाथ शिंदे हे महायुतीचा सध्याला चेहरा आहे, कारण की त्यांनी शिवसेनेत बंड केल्यानंतर ते समोर आले. महायुतीने अगदी भाजपने त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं, त्यानंतरच्या योजना या सगळ्यात एकनाथ शिंदे यांचा खूप मोठा रोल होता, त्यामुळे त्यांच्या आघाडी असणं साहजिक आहे. परंतु मला तुला पुन्हा एकदा महाराष्ट्रावरती, मराठवाड्यावरती आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यावरती आणायचं आहे शुभदा, कारण की छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड मतदारसंघात एक आगळी वेगळी लढत घडून आली. नवरा विरुद्ध बायको अशी प्रथमच लढत महाराष्ट्रात घडून आली आणि हर्षवर्धन जाधव यांनी सुरुवातीला खूप मोठी लीड इथे घेतली होती, परंतु आता सध्याला तिथे शिवसेना शिंदे गटाच्या रंजना संजना जाधव ह्या सध्याला आघाडीवर आहेत. चोवीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर मतं सध्याच्या घडीला त्यांच्या पारड्यात आहे, तर आठ हजार सातशे अकरा मतांनी त्या आघाडीवरती आहे. त्यानंतर हर्षवर्धन जाधव यांना पंधरा हजार चारशे सदुसष्ट मतं इथून सध्या तरी मिळाले आहे आणि ठाकरे गटाचे उदयसिंग राजपूत मात्र या दोघांच्या लढाईत कुठेतरी साईड कॉर्नर झाल्याचं आपल्याला चित्र सध्याला कन्नडमध्ये दिसतंय. सध्या पंधरा हजार आठ मतं फक्त त्यांच्या पारड्यात आहे. तसं बघितलं गेलं तर कन्नडमध्ये फक्त संजना जाधव विरुद्ध हर्षवर्धन जाधव असा नवरा बायको मधला सामना चालला आहे. आता शेवटच्या क्षणामध्ये नवरा जिंकणार की बायको जिंकणार यावरती कन्नड मतदारसंघाचा पूर संपूर्ण भवितव्य असणार आहे. एकूणच संपूर्ण महाराष्ट्राचा निकाल बघायचा झाला तर खूप वेगवेगळ्या प्रकारचा निकाल आपल्याला लागताना दिसतो आहे. नितीन राऊत हे नागपूर उत्तरमधून आघाडीवरती आहेत. आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा आपली आघाडी कायम ठेवलेली आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांचा हा निकाल आपण बघतच राहणार आहोत. अगदी थोड्याच वेळात आपण राजकारणाच्या आखाड्यात वापस येत आहोत, तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा त्याचं काय महाराष्ट्र.